माय माय म्हणता वट वटले भेटे, मामा मामा म्हणता वट दोन बोट फाटे. आईची महती अनेक कवी लेखकांनी समाज मनासमोर आणली. आपल्या थोड्या आयुष्यात तुरुंगात असताना परमपूज्य साने गुरुजींनी छत्तीस रात्रीतून श्यामची आई नावाने एक संस्कार गीता लिहिली. तर धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्याच्या दुर्गम अशा भागातील झिरणीपाडा या गावी श्री प्रवीण पवार नावाचा अवलिया हा आपल्या मातोश्री स्वर्गीय मालतीबाई पवार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ गेल्या पाच वर्षापासून माय महोत्सव नावाने राज्यस्तरीय कवी संमेलन आयोजित करून आपल्या आईविषयी कृतज्ञता व्यक्त करतो. यावर्षी देखील दिनांक पंचवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी झिरणीपाडा येथे माय महोत्सव व राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा व बहुभाषिक कवी संमेलन आयोजित करण्यात आले होते. या महोत्सवाच्या अध्यक्षस्थानी प्रसिद्ध गझलकार आणि ख्यातनाम कवी श्री रावसाहेब कुवर हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्राचे गाजलेले कवी, गीतकार, लेखक ज्यांच्या कवितेतून खानदेशच्या अहिराणी भाषेचा गोडवा, गहू दयस बाजरी दयस दयन दयता याद माहेरणी येस, साता समुद्रापार गेला ते लोककवी श्री प्रशांतदादा मोरे, महाराष्ट्रातील प्रसिद्ध विडंबनकार संजयजी आहेर, महाराष्ट्रातील प्रसिद्ध कवी पस्तावाकार ॲडव्होकेट सोमदत्त मुंजवाडकर, आपल्या निवेदनातून प्रेक्षकांना खिळवून ठेवणारे प्रसिद्ध निवेदक बाळासाहेब गिरी, प्राध्यापक समाधान इंगळे संभाजीनगर, संदीप भदाणे, सुनील उबाळे, सौ सुनीता पाटील नाशिक, वीरेंद्र बेडसे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. सायंकाळी सहा वाजेला सुरू झालेला हा माय महोत्सव रात्री मध्यरात्रीपर्यंत सुरू होता. या राज्यस्तरीय कवी संमेलनाला महाराष्ट्रातील अनेक कवींनी निमंत्रित कवी म्हणून हजेरी लावली. यात प्रामुख्याने राजेंद्र जाधव, कवयित्री श्यामल पाटील, विजय निकम धामणगाव, ज्ञानेश्वर भामरे वाघाडी, प्रवीण पवार धुळे, जितेंद्र बहारे सुरत आदींच्या कवितांनी महोत्सवाला रंगत आणली. महोत्सवाचा शेवट लोककवी श्री प्रशांतदादा मोरे यांच्या पहाडी आवाजाच्या सुमधुर गीतांनी झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदक बाळासाहेब गिरी यांनी केले. Majha Khandesh news bureau, Shirpur.
Bharat हा संस्कृती आणि परंपरा जपणारा देश. आज भारत माता म्हणतो आपण, दे, आपल्या देशाला माता म्हणतो आणि माता म्हणूनच आज या ठिकाणी झिरणीपाडा पाडा तालुका साक्री येथे माय महोत्सव साजरा होत आहे. प्रवीण पवार नावाची एक व्यक्ती, मी तिला महनीय म्हणेल की आईच्या संस्कारातून ती घडलेली आणि आजचं आईचं ऋण फेडण्यासाठी, आईच्या स्मृतीचं जागरण करण्यासाठी आज इथं महाराष्ट्रातीलच नव्हे तर अनेक प्रांतातून अगदी दिग्गज साहित्यिक या ठिकाणी जमलेले आहेत. प्रशांत मोरे साहेब की ज्यांची कविता साता समुद्रापार गेलीत, ते त्यांनी या महोत्सवाचा पूर्वी अध्यक्षपद भूषवलेले आहेत. आणि भीमराव पांचाळे गझल नवाज ज्यांना ज्यांच्या गझलेचा मोह त्यांनाही आवरता आला नाही, त्यांनीही त्यांची गझल सादर केली. ते आमचे सन्मित्र रावसाहेब कुवर आज या संमेलनाचे अध्यक्ष आहेत. असा योगायोग आणि खूप आनंदाचा दिवस झिरणीपाडा या ठिकाणी आज आलेला आहे. अनेक महाराष्ट्रातून दिग्गज कवी या ठिकाणी आहेत आणि त्या आपल्या कविता या ठिकाणी सांगण्या सादर करणार आहेत. प्रशांत दादांच्या बाबतीत काय म्हणावं, त्यांची साता समुद्रापार ती कविता गेलेली आहेत. गहू दयस बाजरी दयस, गहू दयस बाजरी दयस, माय दयता दयता माय याद माहेरनी येस. आज खरोखर आईच्या नावाने माहेरची आठवण येते आणि आज हा माय महोत्सव या ठिकाणी संपन्न होतोय. पुढे बोलूया आपण या माय महोत्सवाच्या संदर्भात व्यासपीठावरून. कॅमेरा पर्सन सागर जाधव सह राजेंद्र जाधव, झिरणीपाडा, Majha Khandesh.
मनी मैना तू चाल बागे बागे, तुले खांदे समावून लागे. ओ मनी मैना मैना मनी मैना मैना. आता घरे का ओ तुले कलताना गरम ठेवसू आणि थंडीगार हवा खवाळसू.
वा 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 वा.
कलताना माहिती ना? हा गोंटास नगरे राय तटे मी तडे राहू ना तडे मिठी गाडी होई. आता परिस्थिती सुधरी गई, ती खूप साल पहिलेची परिस्थिती. हा ओ तुले कलताना गरम ठेवसू आणि थंडीगार हवा खवाळसू. ओ तू ते माहेरले, ओ तू ते माहेरले इसी रागे रागे, तुले खांदे समावून लागे. ओ मनी मैना तू चाल बागे बागे, तुले खांदे समावून लागे. आता देखा ज्यानावर काही मनावर केस होई गेली. आज बी पण गाव में असा ओपनच मजा मारतस. मला गाव लक्कडकोट आहे, आधी मी शहादा तालुका लक्कडकोट गावमा स्थायिक होई झाले, पण सुरतना लोक खतरनाक राग होत आहे कळवरते. कोणता कळव? ओ तटे आगाना भलताच वांदा, समाव करशी नाही ते तू चेंदा मेंदा. तटे वांदा कशा नाही? ओ तटे आगाना भलताच वांदा, कमा समाव करशी नाही ते तू चेंदा मेंदा. प्रशांत भाऊ बाया माणसे तटे, ओ बाया माणसे तटे हात जोगे जोगे, तुले खानदेश मा ऊन लागे. ओ मनी मैना तू चाल बागे बागे, तुले खानदेश मा ऊन लागे. ओ मनी मैना मैना, ओ मनी मैना मैना, ओ मनी मैना तू.
देवच असतो, देव आई होऊ शकत नाही. ठेच लागली बाळाला, देव पदराची चिंधी फाळू शकत नाही.
क्या बात है, क्या बात है.
माझ्या कवितेचं नाव आहे हिंद्या. बघा, बाई आई तेव्हाच होते जेव्हा तिला बाळ होतं, किंवा माय तेव्हाच होते जेव्हा तिला बाळ होतं. आणि त्याच आशयावरची माझी कविता आहे हिंद्या, अहिराणी कविता आहे. <clears throat> हिंद्या दे माय गाना अंगाई ना गाई, हिंद्या दे माय गाना अंगाई ना गाई, गात्या गाता गाना चिंता तिले संसार निखाई, हिंद्या दे माय गाना अंगाई ना गाई, हिंद्या दे माय गाना अंगाई ना गाई. सुनीवती कुस सुनीवती.
येळ कुत्र तरुण पोरस नाही येणार रे. तो रोज तिले धाबावर दखे, तो रोज तिले धाबावर दखे आणि एक येळ कुत्र त्याने दखी दखी भुके. तो रोज तिले धाबावर दखे आणि एक येळ कुत्र त्याने दखी दखी भुके. दोन टाका उनी का ती बी यांगम दखे, दोन टाका उनी का ती बी यांगम दखे, तो तो ते कुत्र खवी गई भुके. दोन्ही टाका उनी का ती बी यांगम दखे आणि तो तो ते कुत्र त्याने खवी गई भुके. कुत्राना पायरे त्यांनी दाबावर येणं सोडी दिलं, कुत्राना पायरे त्यांनी दाबावर येणं सोडी दिलं आणि एक वेळा कुत्राने गावरानी प्रेम मोडी दिलं, एक वेळा कुत्राने गावरानी प्रेम मोडी दिलं. धन्यवाद.
कहूं तो मैं क्या कहूं, यहाँ तो सूरज चांद सात सितारे लिए बैठे हैं, मैं तो एक टिमटिमाता दिया हूं किसी कोने का, मैं तो एक टिमटिमाता दिया हूं किसी कोने का, क्यों मुझसे आस लिए बैठे हैं, क्यों मुझसे आस लिए बैठे हैं, क्यों मुझसे आस लिए बैठे हैं. माझी जी शब्दगुप्त.